मित्रांनो, आज आपण बीडमधील अशा एका प्राचीन वारसा स्थळाला भेट देणार आहोत ना, जे की आपल्या बीडवासियांनाच माहीत नाही. तो प्राचीन वारसा म्हणजे कलावंतीण विहीर किंवा बारव. वाटेत रामभाऊ जाधव तसेच डॉक्टर युवराज जाधव यांच्याशी भेट झाली, त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारल्या. मित्र हरामी असतात, मॅड असतात, जसे पण असतात, मित्र कमाल असतात. अहिल्यादेवी होळकर यांच्या काळामध्ये भारतभर प्राचीन मंदिर तसेच बारव नदी घाटांचे जीर्णोद्धार खूप मोठ्या प्रमाणात झाले. खंडेश्वरी माता मंदिराचा जीर्णोद्धारसुद्धा अहिल्यादेवी होळकर यांनी केला होता. नवीन बांधकामे झाली यामागे त्यांचे विलक्षण राजकीय सामाजिक धोरण होते. याला धार्मिक समजण्याची चूक आपण नेहमीच करतो. ज्या मंदिरात नियमित पूजा होते, धर्मशाळांचा वापर होतो, नदींचे घाट चांगले आहेत, बारव चांगल्या बांधल्या गेल्या आहेत, त्यांचा वापर होतो, तेथे शांतता प्रस्थापित होते, असा विलक्षण निष्कर्ष अहिल्यादेवी होळकर यांनी काढलेला दिसतो. सोबतच प्राचीन वास्तुकला, तिचे सौंदर्यही हा मोठा विचार या धोरणात आहे. प्रत्यक्ष सैन्यबळावर भर देण्यापेक्षा या बाबीवर भर देऊन राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी संपूर्ण भारतभर प्राचीन वास्तूंचा जीर्णोद्धार केला व त्याचे संवर्धन करून त्या जतन करून ठेवल्या. नंतर आम्ही पिंपरी तांडाच्या दिशेने रवाना झालो, कारण की आता उत्सुकता होती ती कलावंतीण विहीर किंवा बारव पाहण्याची. पिंपरी तांडा येथे पोहोचलो, तिथून डाव्या बाजूला 100 मीटर अंतरावरच ही बारव होती. रस्ता खराब असल्यामुळे आम्ही पायी चालत निघालो. नंतर आम्ही अशा एका ठिकाणी जाऊन पोहोचलो की जिथे एक जुनी दर्गा होती. डॉक्टर युवराज जाधव आणि माझी चर्चा चालू होती, बारव आणि विहिरीमधला फरक काय? तर या चर्चेमध्ये असं घडलं की बारव म्हणजे पायऱ्या असलेली विहीर. आपण बारव या नावाने ओळखत असलो तरी याचे भरपूर प्रकार आहेत. पायऱ्यांची विहीर या बोलीभाषेतील शब्दात बारवेची नेमकी व्याख्या आली आहे. इतर विहिरीतून पाणी उपसण्यासाठी पोहऱ्याचा वापर करावा लागतो किंवा मुळात या विहिरींचा उद्देशच पाणी उपसून त्याचा शेतीसाठी किंवा पिण्यासाठी उपयोग करणे असा असतो. ही बारव सुमारे 400 वर्ष जुनी आहे. काळाच्या ओघात म्हणा किंवा हिचे जतन व संवर्धन न झाल्यामुळे या बारवेच्या सर्व पायऱ्या या जमिनीखाली दबल्या गेल्या आहेत. आता फक्त ही नावालाच बारव राहिली आहे. हा प्राचीन वारसा आपण जपला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या पिढ्यांना हा दिसणार नाही.
बारव ही त्या प्रदेशातील जलव्यवस्थापनाचे केंद्र असते. याच बारवेमध्ये आम्हाला तीन शिलालेख आढळले. एक शिलालेख हा मराठीत, दुसरा संस्कृतमध्ये तर तिसरा शिलालेख हा फारसी भाषेमध्ये होता. जमिनीखालचे प्रवाह शोधून नेमके त्याच बिंदूवर बारव बांधली जाते. पायऱ्या असल्याने तिचा उद्देश पाणी प्रत्यक्ष घागरीने मंदिराकडे नेणे असा होतो. मंदिर परिसरात बांधलेल्या बारवांना कुंड, तीर्थ, कल्लोळ अशी नावे असतात.